येणार आहे बैलगाड्या कोण नाही.
हाय नमस्कार सर्वांना.
त्या डाळिंबामध्ये पळालीच नाही ती झाड झाडलेली तेवढंच केलं
हा भारी आलंय पण ते तेवढंच केलंय पण. तो दादू पवन कुमार आहे ती पुढं खेळते ती. कुठं चाललाय?
खेळते पोरांना. दिदे कोण आहे का?
चला गवत काढाय वैरण आलोय रानामध्ये काढायची वैरण.
मारायची
हे कसला गहू आहे होय?
हा
कपली गहू केलाय काय? कपली दिसते होय.
हा
कसला भारी आलाय गहू बघितला. ए बाळा कुठं चाललाय? गणा
मी इथं खेळू का?
तिकडं तिकडं पवन कड जा.
नव्हतं जास्त
बॅट बॉल नाही रे. चला काढतो वैरण. झालाय उशीर, बाजारला जायचंय अजून ह्यांना. पळू नको ते लसूण आहे तिथं बाळा. भारी वाटतंय रानात. कसं वाटतंय वातावरण? ते तिकडं रस्ता आहे आमचा. हायवे दिसतंय का काय? अयो इथं कुत्र्यानं हे केलंय काय हो? उकरलंय
इथं राजा.
ह्याच उसात म्हणले.
अच्छा, वायर
अरे गपना ते पडले ना चढत होता.
पार्टी केली,
वायर
चप्पल टाकेल टोळीत. पार्टी गेली इथं चलीवर दिसली का?
काय बघ.
अहो कायच नाही की हो ह्याच्यात, काहीच दिसत नाही.
हा म्हणलं औषध
अय चढ तू का झाडावर? चढ चढ बरं.
ते मी खात होतो संध्याकाळी.
तिथं वायर आहे.
धरची नाही बाबा वायरीला.
लाईट आहे त्याला ती
किती भारी आलंय बघा, ड्रीपवर लावलंय लसूण.
पाणी पाणी
पण आमचं नाही बरं का, पाहुण्यांचं आहे आमच्या पाहुण्यांचं.
पाणी नाही घेतलं का?
गप केलं का बाळा?
मेथीची भाजी. तर चला मी काढते आता वैरण. इथं गवत पण बघायचंय थोडंसं शाळ्यांना आहे का नाही ती.
गप की बाया.
तर बाय कसं वाजतंय वा वाटतंय रा रानातलं वातावरण सांगा नक्की कमेंट करून. ते आहे का पाणी त्याला?
नाही नाही
पाणी बघते आता.
नाही पाहिजे. अरे नाही की बरोबर गप नाही.
तिकडं असेल त्यांच्या घराकडं.
तुझ्या आईचं तोंड नीट शिरून पाणी घेऊन जर सांगा त्याला बघतो.
तो कसं झटतंय, गप्पच बसत नाही विराज, शांतच नाही अजिबातच. गप ना रे, मोडल ती. दादा मोडल बरं का.
तू खडक
पिंट्या मामा खवळतेल मग तुला. तो पवन आलाय तिकडं खेळायचा.
कुठे
जा मी इथं वैरण काढतो, मी गवत काढते.
अं, कुठे पण
तो तिथं तो तिथं आहे ती पोरं खेळते ती, जा.
त्यांचं घर त्यांचं घर
हा ती काय तिकडे आहे, ये जा पळ.
पण मला झाडा झाडाचं.
हा झाडाव एवढ्या मोठं चढतो का झाडाव?
हा चल मी शेत पाहू.
मोहर आलाय आंब्याला भरपूर. ऐकत जा बाळा.
इथं का?
हा
इथं का?
वायर आहे वायर, तिथं धरू नको, लाईट आहे.
इथं?
हाय इथं, इथं, इथं.
हम्म येतं का? चढ बरं, झाडावर चढायचंय म्हणतोय मला.
अ.
थांबा.
हम्म.
हा चढ चढ, बघू कुठपर्यंत जातोय ती. चढ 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 की, काय झालं?
इकडे, इकडे.
हा कुठं येऊ? चढ की.
इथं. हा.
हा चढ, बघू येतंय का तुला चढायला. चढ,
तू इकडे.
कुठं येऊ मी?
खाली वा.
अयो खाली वाक, बघितलं पोरग. ए नाही बाबा, खाली वाक म्हणतोय मला.
ये. बरं इकडे ना.
कुठून? नाही रे तिकडून येत. येऊ तू इकडे इकडे इकडे.
आ.
<laughs> इथं पाणी होतं की हो, त्याच्यात पाणी होतं की हो. हम्म चढ बाई, पोरग खरंच चढलं का काय? पडची रे वाळकिया. <laughs> चढ की. हा हा आईच्या गावात.
आ, आय.
आयो पडलं पडलं पडलं. नको येऊ नका, आलो खाली उतर, पडशील. नको ए सोन्या, येऊ नकोय बाई, उतर खाली.
मला मला तू घसरतोय. ए, वर.
चढ खाली तू. दमला का? दमलं ग पोरग, झाडावर चढून चढून बसलं खाली. फिरवू नको, मोडल ती. हे करामती करत गपच बसत नाही शांतच. चला बाई काढते मी गवत, जीवावर आलंय माझ्या तर गवत काढायचं आता.
मला चालू निघला.
दादू मोडू नको बरं का ती, नको.
इकडे जा.
ये इकडे चल,
हा, ह्या झाडावर चढतो.
लाईट आहे तिथं, नको. वायर आहे, वायर आहे
ये.
त्याच्यावर नाही. ते पलीकडच्या बघ येतंय का तू? ते पलीकड पलीकड तू तू ती कडचं झाड छोटं आहे ना ते पलीकडचं, त्याच्यावर चढ.
हॅलो.
हा तिथं येतं चढाय, जा त्याला झाडावर चढायचंय.
हा, चल. हा, चल.
चला मंडळी, बाय सर्वांना. यांनी काय पार्टी गेली होती का काल? कांद्याची पातन हिन पडली इथं चुलीपाशी, चूल मांडली मस्तपैकी.
कुठे चाललाय?
आ
इकडे.
याला वेडच लागलंय, रानात आलं की त्याला कुठं पळून कुठं नाही होतंय. अयो खरंच चढला की विराज झाडावर. ए जाऊ नको बरं, चढला बाई, काय करू नाही. पोरगं लय चिकट आहे. ए उतर खाली, पप्पा खवळ त्याला बघ, तो खाली पप्पा. विराज खाली उतर, पप्पा आले. ए परा उतर उतर उतर. मोर मस्त लागलाय आंब्याच्या झाडाला, बघायचं का तुम्हाला? पण हे आमचं नाही, सगळं आमच्या ह्यांच्या पाहुण्याचं आहे. बघ कसला मोहर लागलाय, बघितलं का? गच्च भरलंय सगळं.
पप्पा आले का?
आ
पप्पा आले का?
पा <coughs> आले पप्पा, <coughs> पप्पा आले. उतर खाली उतर.
कुठल्या झाडावर तोडू आता?
नको दादा, शांत बसावं, पाय मोडत असतो वरनं पडल्यावर.
तुटते पाय.
चला घेते मी गवत काढते, परत वैरण तिकडे जायचंय खाली काढायला. बाय सर्वांना.
आता कुठल्या तोड?
आ.
कुठल्या?